सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 28 ऑगस्ट 2025 गुरुवार रोजी ऋषी पंचमी आलेली आहे. ऋषी पंचमी हे व्रत का करावे? तर सर्व पापातून मोक्ष मिळावा, देवांच्या चरणी आपल्याला कणभर स्थान जागा मिळावी म्हणून हे व्रत केले जाते. खरं तर महिलांकडून न कळत किंवा मासिक पाळीत काही चुका होऊन जातात आणि त्या चुकांचे रूपांतर पापात होते आणि त्या पापांचे फळ पतीला, पत्नीला किंवा कुटुंबातील सर्व सदस्यांना भोगावे लागते. तर याच मासिक धर्मात होणाऱ्या चुका आणि त्यांच्या पापांपासून प्रत्येक महिलेला आणि तिच्या पतीला, कुटुंबियांना मुक्त मोक्ष मिळावा म्हणून हे व्रत केले जाते. ऋषीपंचमीचे व्रत प्रत्येक माणसाकडून न कळत कळत काही वेळा चुका होऊनच जातात आणि याच आपल्याला लागलेल्या छोट्या मोठ्या पापांपासून मुक्तता मिळावी, सर्व दोष निवारण करण्यासाठीच हे ऋषीपंचमीचं व्रत केलं जातं. ऋषीपंचमीची साधी सोपी पूजा असते, पण प्रत्येक महिलाच हे व्रत करते असं नाही. जर तुम्ही हे व्रत करत असाल, पूजा करत असाल किंवा नसल पण करत महिलांनो, तरी पण ऋषीपंचमीच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकून जरूर आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या सर्व महिलांना गंगा स्नान केल्याचं पुण्यफळ लाभणार आहे आणि काही वेळा कळत नकळत झालेल्या पापांपासून, दोषांपासून सुद्धा मुक्तता होते. काही ग्रहदोष असतात आपल्या मागे, काही इडापिडा असते, ती सुद्धा नष्ट होते आणि सर्व देवी देवतांची कृपा होते, गणपती बाप्पांची कृपा होते. आपण महिला प्रत्येकाकडून काही ना काही छोट्या मोठ्या चुका होऊन जातात मासिक धर्मात, म्हणून ऋषी पंचमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू जरूर टाकायची आहे. तर गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषी पंचमी साजरी केली जाते. या दिवशी महिला नदीवर, गंगेवर किंवा तीर्थस्थानी जाऊन स्नान करतात आणि मग पूजन करत असता. या दिवशी उपवास केला जातो. हे व्रत कुणीही केलं तरीही चालतं का, असं नाही की महिलांनी पुरुषांनी करावं, फक्त मुलं असतील मुली असतील कुणीही हे व्रत करू शकतं. महिलांनी तर हे व्रत नक्कीच करावं, पुरुष मंडळीसुद्धा हे व्रत करू शकतात, मुलं असतील मुली असतील ते सुद्धा हे व्रत करू शकता. दर महिन्याला आपल्याला मासिक धर्म येतो आणि या 4-5 दिवसात आपल्याकडून कुठं ना कुठं स्पर्श होत असतो, लहान घरं असो किंवा मोठं, पण महिलांशिवाय घरात पानसुद्धा हलत नाही. अशा गोष्टी कामं करताना महिलांकडून मासिक धर्मात काही ना काही कळत न कळत चुका होऊन जातात आणि त्याचे मग काही पापं आपल्या माथी लागत असतात. त्याच पापातून मुक्त होण्यासाठी हे ऋषी पंचमीचं व्रत करावं, अवश्य करावं.
काही वेळा बघा महिलांनो, मासिक धर्मात खूप त्रास होतो, काही वेळा गर्भपिशवीचे सुद्धा आजार होतात. अशा महिलांनी सुद्धा ऋषीपंचमीचं व्रत जरूर करावं, पूजा करावी. आता व्रत नाही जमत, पूजा नाही जमत, मग आंघोळीच्या पाण्यात जरूर या दिवशी ही एक वस्तू जरूर टाकावी. आणि या ऋषीपंचमीच्या दिवशी सुद्धा गणपती बाप्पांची आघाडा अर्पण करून गणपती बाप्पांची जरूर पूजा करावी. म्हणजे तुम्ही ऋषीपंचमीचं व्रत करत असाल किंवा नसाल, पण ऋषीपंचमीच्या दिवशी गणपती बाप्पांना आघाडा जरूर अर्पण करायचा आहे. यामुळे सुद्धा ऋषीपंचमीचं व्रत केल्याचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला ऋषी पंचमीचं हे व्रत अवश्य करावं. म्हणजे 7 ऋषींची सुपारी मांडून पूजा करावी. पाटावर एक स्वच्छ, आता मी तुम्हाला थोडक्यात पूजा कशी मांडायची सांगून देते. अगदी साधी सोपी पूजा आहे, कुणीही करू शकतं. म्हणजे तुम्हाला जर पहिल्यांदाच ऋषी पंचमीची पूजा करायची असेल, व्रत करायचं असेल तर तुम्ही सहज घरीसुद्धा करू शकता. आता नदी नसेल तुमच्या इथं, तलाव नसेल, तीर्थक्षेत्री तुम्ही राहत नसाल, मग घरी जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकली आणि आंघोळ केली तर तुम्ही तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं तुम्हाला पुण्यफळ पण मिळेल आणि घरातल्या घरात तुम्ही छान अशी पूजासुद्धा मांडणी करू शकता. ज्या जागेवर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे, पूर्व पश्चिम ती जागा निवडावी. एक स्वच्छ जागा पाहून घ्यायची, गोमूत्राने जागा पुसून घ्यावी. एक पाट ठेवावा, पाटाभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. पाटावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावर दोन दोन विड्याची पानं ठेवायची आहे. विड्याची पानं नसेल तर आंब्याची पानं ठेवली दोन दोन तरीही चालेल. त्यावर पहिली सुपारी श्री गणेशाची आणि मग तुम्हाला दोन दोन पानांवर एक एक सुपारी अशी 7 सुपारी, 7 ऋषी समजून सुपारी मांडायची आहे. गणपती बाप्पांची एक सुपारी आणि 7 ऋषींची 7 सुपारी अशी तुम्हाला पाटावर एका लाईनीत पहिली सुपारी गणपती बाप्पांची आणि मग सलग 7 सुपाऱ्या तुम्हाला 7 ऋषींच्या मांडायच्या आहे. अशा तुम्हाला पाटावर सरळ एका लाईनीत 8 सुपारी पाटावर मांडून घ्यायची आहे. तुमच्याकडं फळं असतील, फळं नैवेद्यात ठेवू शकता, ड्रायफ्रूट वगैरे, दूध, साखर, दही, तुम्हाला जो नैवेद्य दाखवायचा, खडी साखरेचा, साखरेचा तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता किंवा फळं असतील फळांचा नैवेद्य दाखवू शकता तुम्ही. पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि छान अशी पाटावर पूजा मांडून घ्यायची.
गणपती बाप्पांना प्रथम पूजा करायची आहे. हळदी, कुंकू, अक्षता, फुलं, दुर्वा वाहून गणपतींची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची जरी आपल्या घरात गणेशाची मूर्ती स्थापन झालेली असेल तरी पण तुम्ही ऋषी पंचमीचं व्रत करत आहात. कुठलीच पूजा गणेशाच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून पहिली सुपारी गणपती बाप्पांची मांडायची आहे आणि मग 7 सुपाऱ्या दोन दोन विड्याच्या पानांवर. अगदी साधी सोपी पूजा आहे. दोन दोन विड्याची पानं घ्या, नाही विड्याची पानं आंब्याची पानं असतील दोन दोन स्वच्छ पानं घ्यायची, धुवून पुसून घ्या आणि प्रत्येक सुपारी मांडायची आहे. 7 ऋषींची 7 सुपारी मांडून ऋषींना, सातही ऋषींना तुम्हाला आघाडा जरूर अर्पण करायचा आहे. फुलं अर्पण करा आणि प्रत्येक ऋषीच्या सुपारींना, ऋषींच्या सुपारींना तुम्हाला आघाड्याची पानं अर्पण करायची आहे. या दिवशी आघाड्याला खूप महत्त्व आहे. एक तरी आघाड्याचं पान सातही ऋषींना अवश्य व्हायचंच आहे. तुम्हाला मिळून जाईल आघाडा. बघा, फूलवाल्या दादांकडून आघाडा तुम्हाला आणायचाच आहे. आघाड्याशिवाय ऋषी पंचमीची पूजा म्हणजे अपूर्ण आहे. आघाडा जरूर अर्पण करा. गणपती बाप्पांना सुद्धा तुम्ही आघाडा या दिवशी अर्पण करा आणि सातही ऋषींच्या तुम्ही सुपारी मांडल्या आहे तिथं सुद्धा तुम्हाला आघाडा अर्पण करायचा आहे. नंतर तुम्हाला आरती करायची आहे, कहाणी वाचायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती रात्रभर पूजा, दिवस रात्र ती पूजा तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी षष्टीला उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा सुद्धा अगदी साधी सोपी आहे. उत्तर पूजा करताना साध्या भोळ्या मनाने दिवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची, नमस्कार करायचा, प्रार्थना करायची. तुमच्या मनात जी प्रार्थना आहे गणपती बाप्पांना, सातही ऋषींना तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. चूक भूल झाली असेल क्षमा मागून घ्यायची आहे आणि मला सर्व पापातून मुक्तता मिळावी, सर्व दोष निवारण व्हावं, सर्व काही ग्रहदोष असतील, घरातील काही पीडा असेल, मुलांबद्दल काही अडीअडचणी असतील, संपूर्ण निवारण व्हावं आणि अखंड कृपा व्हावी असा तुम्हाला मागणं मागायचं आहे. आणि नमस्कार करून क्षमा याचना मागून हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. उत्तर पूजा करताना दही भाताचा नैवेद्य अवश्य दाखवा आणि मग पूजा तुम्हाला निर्माल्यात विसर्जित करायची आहे. सातही सुपाऱ्या तुम्ही निर्माल्यात विसर्जित केल्या तरीही चालेल किंवा तुम्ही दरवर्षी त्या सुपाऱ्या वापरल्या गणपती बाप्पांची सुपारी तर तुम्ही इतर पूजेत सुद्धा मांडू शकतात. फळं प्रसाद म्हणून खायचे आहे, बाकी फुलं वगैरे असतील, पानं वगैरे ते विसर्जित करायचे आहे.
ऋषी पंचमीचं व्रत करताना काही नियमांचं पालन जरूर करावं. या दिवशी बैलाच्या कष्टाचे अन्न खाल्ले जात नाही. थोडक्यात म्हणजे तुमच्या कष्टाच्या भाज्या अन्न खायचे आहे. या दिवशी ब्राह्मणांना दान अवश्य करावं, खूप महत्त्वाचं आहे. एक जरी ब्राह्मणाला दान केलं ना तुम्ही 1000 ब्राह्मणांना दान केल्याचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. साखर दान करू शकता, केळी, दक्षिणा असे दान अवश्य करावे. किंवा ब्राह्मण नाही भेटलं, एखादा गरजू असेल, तुम्ही त्याला चप्पल, छत्री, वस्त्र, अन्न दान अवश्य करायचं आहे. ऋषी पंचमीची पूजा करताना या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. पूजा होईपर्यंत तुम्ही काहीही या दिवशी खायचं नाही. पूजा झाल्यानंतर तुम्ही उपवासाला तिखट तेलकट पदार्थ खाऊ नये. बाकी तुम्ही फळांचा आहार घेऊ शकता. दूध, दही, राजगिरा, ड्रायफ्रूट असे पदार्थ तुम्ही उपवासात खाऊ शकता. या दिवशी ऋषी पंचमीच्या दिवशी चुकून सुद्धा कुणाला त्रास होणार नाही आपल्यामुळे, याची नक्की काळजी घ्यायची आहे. तुम्ही व्रत करा, पूजा करा किंवा नका करू, पण मी तर म्हणते कधीच कुणाला आपल्यामुळे त्रास होईल, कुणाच्या डोळ्यात पाणी येईल असं मनुष्याने कधी वागूच नाही. कारण कर्म असतात, इथंच आपल्याला भोग भोगावे लागतात. काही वेळा आपल्या कर्माचं, वाईट कर्माचं आपल्या लेकरांना सुद्धा भोगावं लागतं. म्हणून कधीच कुणाला त्रास होईल आपल्यामुळे असं तर कधीच वागू नये. पण ऋषी पंचमीच्या दिवशी या नियमांचं पालन जरूर करा. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करू नका. तर यावर्षी ऋषी पंचमी तिथी ही 27 ऑगस्टला संध्याकाळी 4 वाजताच ही तिथी प्रारंभ होणार आहे. ऋषी पंचमी तिथी 27 ऑगस्टलाच म्हणजे गणपती बाप्पा स्थापना होईल त्याच दिवशी संध्याकाळी 4 वाजता ही तिथी पंचमी तिथी प्रारंभ झालेली आहे. पण उदय तिथीनुसार 28 तारखेला गुरुवारी आपल्याला ऋषी पंचमी साजरी करायची आहे. कळत नकळत झालेल्या चुकांपासून संरक्षण व्हावे, प्रत्येक महिलेला मासिक धर्मात होणारा त्रास दूर व्हावा आणि तिचं कायम रक्षण व्हावं, हे सर्व दोष निवारण व्हावे म्हणून हे ऋषी पंचमीचं व्रत केलं जातं. म्हणून या दिवशी सकाळी लवकर उठून महिलांनो घर अंगण स्वच्छ करावं आणि प्रत्येक महिलांनी आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू जरूर टाकायची आहे. ती म्हणजे तुम्हाला थोडासा आवळ्याचा रस टाकायचा आहे. आवळा असेल तुम्ही थोडासा किसून घ्या आणि त्याचा थोडासा रस टाकला तुम्ही तरीही चालेल, किंवा तुमच्याकडं आवळ्याची बॉटल वगैरे असेल रसाची, तुम्ही त्यातून 2 थेंब जरी टाकले ना तरीही चालेल. आणि त्याबरोबर थोडीशी पांढरी तीळ तुम्हाला पाण्यात टाकायची आहे. थोडंसं गोमूत्र असेल किंवा गंगाजल असेल, या वस्तू महिलांनो आवर्जून आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. आवळ्याच्या रसाने, तिळीच्या उटण्याने काही ठिकाणी सुगंधित तेलाने आंघोळ केली जाते. ऋषी पंचमीच्या दिवशी बऱ्याच महिला आवळ्याचा रस अंगाला लावतात, सुगंधित उटणं लावतात.
तिळाचं तेल लावतात, तिळाचं उटणं लावतात आणि अशा पद्धतीने आंघोळ केली जाते. आपल्याला नाही बाहेर जाऊन तीर्थक्षेत्री किंवा नदीवर वगैरे आंघोळ करायला नाही जाता येत, मग आंघोळीच्या पाण्यात आवळ्याचे तेल किंवा रस आणि थोडीशी तीळ, पांढरी तीळ अवश्य टाका. थोडंसं गंगाजल असेल बघा, मिळून जाईल तुम्हाला पूजेच्या दुकानात. महिलांनो, तुम्ही व्रत करा किंवा नका करू, पण या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून नक्की आंघोळ करा. यामुळे मासिक धर्मात लागलेले काही दोष असतील निवारण होतील, सर्व पापातून मुक्तता मिळेल आणि गंगा स्नान, पवित्र स्नान केल्याचं आपल्या सर्व महिलांना चांगलं फळ मिळणार आहे. तुम्ही सर्वांच्याच पाण्यात या वस्तू टाकल्या तरीही चालेल, पतिदेवांच्या मुलांच्या टाकल्या तरीही चालेल. त्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे, धुतलेले स्वच्छ कपडे घाला. फाटके तुटके वस्त्र तर अजिबातच नेसू नका. गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे. कधीच महिलांनी घरात फाटके तुटके वस्त्र नेसू नये. घरातली लक्ष्मी कायम लक्ष्मी बनून जर राहिली ना, जरी फाटलेले असतील शिवून घ्या, पण चांगलेच वस्त्र नेहमी घरातल्या लक्ष्मीने कायम लक्ष्मी बनून राहायचं असतं. मग बघा लक्ष्मी कशी तुमच्यावर प्रसन्न राहील, अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदेल. घरातली स्त्री ही आनंदी आणि लक्ष्मी बनून जर राहिली तर त्या घरात लक्ष्मी माता कशालाच कधी कमी पडू देत नाही. त्याबरोबर घरातील देवांची बाप्पांची पूजा करायची आहे आणि मग तुम्हाला 8 सुपारी, एक गणपती बाप्पांची आणि 7 सुपारी सातही ऋषींची अशी मांडून पूजा मांडायची आहे पाटावर. वशिष्ठ ऋषी, मी तुम्हाला आता 7 ऋषींची नावं सांगत आहे. पहिले वशिष्ठ ऋषी, अगस्त्य ऋषी, अत्री ऋषी, भृगु ऋषी, विश्वामित्र ऋषी, द्रोणाचार्य ऋषी आणि कश्यप ऋषी अशी नावाने 7 सुपारी मांडून हळदी कुंकू अक्षता फुलं जानवं आघाडा असा सर्व वस्तू वाहून छान अशी पूजा करायची आहे. अशी ऋषी पंचमीची पूजा केली जाते. आपण हे व्रत सुरू केलं तर तुम्हाला किमान 7 वर्ष तरी हे व्रत नक्कीच करावं लागतं. त्यानंतर तुम्ही उद्यापन करू शकता. या दिवशी ऋषी पंचमीची विशेष भाजी केली जाते, म्हणजे एकत्रित भाजी केली जाते. त्यात रानात उगवलेल्या भाज्या म्हणजे फणस, भेंडी, वांगी, गवार, आळू, लाल माठ, बटाटा, रताळं, कच्ची केळी, सुरण, लाल भोपळा, शेंगदाणे, ओले मटार, शिमला मिरची, टोमॅटो, खोबरं या सर्व भाज्या एकत्र करून ऋषी पंचमीची भाजी केली जाते. या भाजीला या दिवशी खूप महत्त्व आहे. संध्याकाळी ही भाजी खाऊन उपवास सोडला जातो. त्याचबरोबर तुम्हाला ऋषी पंचमीची अगदी थोडक्यात मी कहाणी सांगत आहे. कहाणी जरूर ऐका. तुम्ही व्रत उपवास करा किंवा नका करू, पण ऋषी पंचमीची कहाणी जरूर ऐका.
कहाणी ऋषी पंचमीची. ऐका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक ब्राह्मण होता. तो आपला शेती भाती करून सुखात नांदत होता. एके दिवशी काय झालं, त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालवला. त्या दोषाचं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी. दोघंही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता, देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणाचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला त्याने सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिनं 4 भाज्या केल्या, 4 कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडं होतं, त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. ते त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील आणि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. तिने पुन्हा स्वयंपाक केला, ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं. तशी म्हणाली, मी उपाशी आहे, आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यात जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला, तिनं जळकं कोलीत येऊन माझ्या कमरेत मोडलं. माझं सारं अंग दुखत आहे, याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास, याचा संपर्क मला झाला, त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लागलाच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं आणि मनात फार दुःखी झाला तो. दुसरे दिवशी सकाळी तो लवकर उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे.
कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषी पंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पाखातली पंचमी येते, त्या दिवशी करावं. ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्यांच्या काष्टानं दंतधावन करावं, आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसांना लावावं आणि मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्त ऋषींची पूजा करावी. असं 7 वर्ष करावं आणि नंतर 7 वर्षानंतर त्याचं उद्यापन करावं. ह्या व्रतानं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थांच्या स्नानाचं आपल्याला पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं, मनी इच्छित कार्य होतं. मुलाने ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापाला दिलं, त्या पुण्यानं काय झालं? रजोदोष नाहीसा झाला, आकाशातून विमान उतरलं, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली, दोघं विमानात बसून स्वर्गास गेली, मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ऋषी पंचमीचं व्रत, पूजा कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी, उपवासात काय खावे, भाजी कशाची बनवावी, कहाणी सर्व मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.